पत्रकारांना काही समज आहे का? आपण तोच मुद्दा काढला. राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर, याचं कौतुक नाही. हे आता कोण करू शकलो नाही, विषय घेतला नाही. मोदी साहेबांनी घेतला विषय, बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे. त्या मंदिराला शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात त्या त्याच्यावर टीका करावी. म्हणजे त्यांच्या शंकराचार्यांनी चार्य आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहताय. शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं हे रामाने.
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. kendriya mantri Narayan Rane 2 दिवसापूर्वी विरारमध्ये असलेल्या मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाला आले. या कार्यक्रमामध्ये Narayan Rane यांनी शंकराचार्य यांच्याबद्दल प्रतिक्रिया दिली. राम मंदिराचं आमंत्रण शंकराचार्य यांनी स्वीकारलं नाही. पाहूया या संदर्भात Narayan Rane शंकराचार्य यांच्याबद्दल नेमकं काय म्हणाले.
पत्रकारांना काही समज आहे का? आपण तोच मुद्दा काढला. राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर, याचं कौतुक नाही. हे आता कोण करू शकलो नाही, विषय घेतला नाही. मोदी साहेबांनी घेतला विषय, बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे. त्या मंदिराला शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात त्या त्याच्यावर टीका करावी. म्हणजे त्यांच्या शंकराचार्यांनी चार्य आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. दिवस पूर्ण होण्याचा कधीही होऊ दे, पण रामाची मूर्ती तिथे जागेवर येते, आम्हाला नतमस्तक व्हायला येईल याचं समाधान आम्हाला. शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं हे रामाने. राम नमस्कार.
उद्धव ठाकरेंनी
जातो.
Narayan Rane यांनी शंकराचार्य यांच्याबद्दल दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल आपल्याला काय वाटतं? एकीकडे जर आपण पाहिलं तर 22 तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचा नवनिर्माण होणार आहे. असं असताना शंकराचार्य यांनी हे आमंत्रण का स्वीकारलं नाही? kendriya mantri Narayan Rane यांनी दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल आपल्याला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला like, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.